नमस्कार, मी सुरेश वाणी. आपण पाहतात VIGHNAHAR TIMES. विघ्नहर टाइम्समध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण आहोत सा साकोरी या ठिकाणी या महिलांच्या कट्ट्यावर. या ताईंच्या बाजूला दुकान आहे. या मावशी आणि ह्या ताई कामावरनं घरी चालल्या होत्या. ह्या ताई आपल्या गप्पा मारायला आल्या होत्या. आता आपण हे पावसाळी वातावरण आहे, काय चाललंय महिला मंडळीचं, तालुक्यामधलं राजकीय वातावरण काय आहे, हा आपला समजून घेण्याचा प्रयत्न आहे. प्रथम आपण चर्चा करू मावशींशी. सध्या जो रोज मिळतोय त्या रोजामध्ये समाधानी आहे का? केंद्राकडनं जे काही रेशनिंग मिळतंय ते मिळतंय का? पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे दोन हजार रुपये मिळत आहेत का? आपण समजून घेऊया. मावशी नमस्कार, काय नाव आपलं?
सिंधू ज्ञानदेव मुळे.
ताई तुमचं काय नाव?
मनीषा रामदास मुळे.
साकोरी. मावशी दिवसभर काय करता?
शेती काम.
म्हणजे कामाला जातो का घरच्या शेतावर?
नाही नाही, कामाला जातो.
काम.
किती रुपये रोज?
अडीचशे रुपये.
ए जय,
अडीचशे रुपये रोज.
हा.
ए जया, पाच मिनिट इकडे.
दररोज काम असतं?
हा, दररोज कधी असलं तर.
ताई तुम्ही कुठे जाता? तुम्ही पण कामाला.
हो, काम होत.
तुम्हाला किती रुपये रोज?
अडीचशे रुपये.
मग अडीचशे रुपये रोज परवडतो?
परवडतो मग आता काय, आता काय कायचा परवडतो, पण आता करणं भाग
आमच्याकडे तीनशे रुपये रोज आहे, म्हणजे नारायणगाव भागामध्ये.
आहे ना तीनशे रुपये रोज. आमच्या इकडे नाही देते डाळ.
इकडे किती वाजता ड्युटी?
पाच ते ते सहा, अकरा ते सहा वाजेपर्यंत.
तुमचं काय नाव?
जयश्री वाळुंज.
कुठलं गाव?
साकोरी.
काय करता काम?
शेती.
काय शेतामध्ये पिकं?
ऊस, कापूस.
ऊस किती आहे?
एकर भर आहे नसल, कमी.
कापूस किती आहे?
कापूस दहा पान.
कापसाला बाजारभाव काय?
आता काय माहिती, गेल्या वर्षी सत्तर रुपये होता.
ऊस जो आहे गळी त्याला कुठे पाठवतं, भीमाशंकर का विघ्नहर?
विघ्नहरला.
विघ्नहर आपल्या कारखान्याला पाठवतं. आता मला सांगा, ह्या महिला म्हणाल्या आम्ही कामाला जातो, काहीतरी अडीचशे रुपये रोज मिळतो. ह्या कमी रोजामुळे परवडतं का महिलांना, का शेतकऱ्याला पण परवडत नाही?
तसं शेतकऱ्यालाही परवडत नाही आणि महिलांनाही परवडत नाही, का तर बाजारभाव नसतोय आणि आम्हाला आता नाही काम केलं तर काय करणार ना, जावंच तर लागतंच, असं आहे.
पोटाची खळगी भरायला काय पर्याय नाही,
पर्यायच नसतो त्याच्यासाठी.
आता आपण तुम्ही काय राजकारण असं जाणता का? टीव्ही पाहता का? पेपर वाचता का? का राजकारणाबद्दल थोडीफार काही माहिती आहे का? काहीच नाही. मग आपल्या विभागाचे खासदार कोणी माहिती आहे? अहो, लोकसभेची निवडणूक आता झाली महिन्यापूर्वी, आता दोन महिने होतील. अमोल कोल्हे खासदार आहेत.
हो हो, आम्ही तुतारीला मतदान देऊन आमच्या लक्षात नाही.
अरे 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 बघा, तुतारीला मतदान केलं खासदार साहेब, तुम्हाला मतदान केलंय, मावशी विसरल्या. ठीक आहे, हरकत नाही, कामाचा व्याप असतो. मला सांगा, आता विधानसभेची निवडणूक पुढ्यात आहे, आता विधानसभेला कोणाला मतदान करायचं?
तालुक्याचे आमदार सांगतो तुम्हाला, उमेदवार कोण असतील मला माहित नाही.
आम्हाला माहित उमेदवार माहिती
तालुक्याचे विद्यमान आमदार आहे अतुल बेनके. प्रथम त्यांच्याबद्दल बोलूया, त्यांच्या कामावर समाधानी आहे का?
हो आहे ना, समाधानी आहे.
मात्र विद्यमान आमदार घड्याळाच्या बाजूने आहेत. तुम्ही मगाशी म्हणाले आम्ही तुतारीला मतदान केलं, मग बेनकेंच्या कामावर समाधानी आहे, मग मतदान बेनकेंना का तुतारीला?
केले ना. बरोबर आहे, तेव्हाच तेव्हा.
घरचे सांगतील तसे.
हो मग काय जसं करते
अरे तेव्हाचे तेव्हा, आता म्हणता बेनकेचं काम चांगलं आहे, बघू तेव्हाचे तेव्हा.
झालं आता काय आम्हाला नाही लय काही कळत नाही.
बरं ठीक आहे सर, जेवढं कळतं तेवढं सांगू. तुतारीला मतदान दिलं हे कळलं, बेनकेंचं काम चांगलं आहे हे कळलं, पुन्हा कोणाला निवडून द्यायचं मग नाही काय कळत.
हो दिलंय. राजकारणात आम्ही जातेच कशाला हो?
आम्हाला काय सांगत
आमचे बापे माणसं.
तुतारीला मतदान घरच्यांनी सांगितलं म्हणून केलं.
हो हो
आता मला सांगा, माजी आमदार शरद सोनवणे नाव ऐकू नये,
हो आहे, नाव ऐकून आहे.
त्यांचं काम कसं आहे?
त्यांचं पण चांगलंच आहे.
मग आता सोनवणे सुद्धा निवडणुकीला उभे राहणार आहेत, काय चित्र पाहायला मिळेल? सोनवणे पाहिजेत, बेनके पाहिजेत का आशाताई बुचके पाहिजेत? बघा, एक महिला आहे आशाताई बुचके.
आम्ही नाही
इथं बाजूचा रस्ता जो झाला अगोदर मुरुम टाकला, तो कुणी टाकला?
बुचक्यांनीच टाकणार. फुल नाही नाही फुल वाहून गेला आम्हाला माहिती ना, दुसऱ्या दिवशी त्यांनीच टाकलेला आहे.
नशीब तुम्हाला आठवलं, आम्ही पण आलो होतो. हो, आम्हीच इथे आलो होतो. आशाताई, संतोष नाना तुमच्या गावचे कार्यकर्ते. आता पूल मला वाटतं आमदार बेनके करतायत. मग आशा
पण पहिल्यांदा त्यांनी केला होता.
मग आशाताईंबद्दल काही सहानुभूती
नाही तसे आहेत, चांगले आहेत त्या पण.
तशा म्हणजे आपलं चला का,
नाही नाही चांगल्याच आहेत, चांगल्याच आहेत त्या. आपल्याला काय एक महिला आहे ती पण, आपण पण महिला आहेत.
मग आशाताईला सपोर्ट करायचं का नाही?
करू ना सपोर्ट न करायला काय झालं तेव्हा.
परत म्हणणार घरचे सांगतील तिकडे मतदान करणार.
नाही नाही असं काय नाही, असं काय हो
त्यांनी कामं चांगली केली तर त्यांना मतदान करू.
तुमच्याकडे येतो, तुमच्याकडे येतो.
त्यांनी कामं चांगली केली तर आम्ही त्यांना मतदान करू.
मग आशाताईंनी चांगली कामं नाही केली
केली केलेत कामं पण केलेत.
तरी तुम्हाला ताईंचं नाव आठवत नव्हतं.
<laughs> अहो आम्ही ह्या राजकारणात कशाला असतोय, उठलं का काम, उठलं का काम.
काही प्रश्न राजकारणाचा नाही, आपण काय त्यांचं कोणाला कोणाला प्रपोज करतोय किंवा कोणाला कमी लेखतोय हा मुद्दा नाही. पण जी लोक आपल्या कामाची आहेत, आपली कामं करतात, त्यांच्याबद्दल दोन शब्द आपण बोललं तर पाहिजे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आजी, तुमच्या घरी कोण असतं?
आम्ही दोघच जण असतो.
आता पूर्वीच्या काळी महिला उखाणा घ्यायच्या, आठवतो का उखाणा? तुम्हाला एखादा उखाणा येतो का?
नाही.
काय आजी, एखाद्या जात्यावरचं गाणं काहीच येत नाही.
नाही नाही काय नाही.
आपण दार धरतो माहिती आहे ना, दार धरतो, नवरा नवरी आली का दार दार धरतो.
कधी दार धरलंच नाही?
तर दुसऱ्या बाया अशा दार दार आपण या मागं म्हणायचं आपल्याला काय
अहो पण माहिती तर आहे ना.
काय पण यायला नको का त्यांना?
बरं, उखाणा पण येत नाही. बाबांचं नाव काय?
ज्ञानदेव मुळे.
बघा जमतंय का एखादं उखाणा? बघा आठवतो का? दत्ताच्या फोटोला हार घालते वाकून, किमान एवढं तरी म्हणा.
ते सोपं आहे.
काय घेता नाव?
हा. दत्ताच्या फोटोला हार घालते वाकून आणि ज्ञानदेवरावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
बघा बाबा, तुमचं मावशीने नाव घेतलेलं आहे. असो, शेवटी वयस्कर आहे ते, नाव आठवेल ना आठवेल, उखाणे आठवतील ना आठवतील, पण बिचारे ते त्यांच्या पद्धतीनं मांडतायत. ताई तुम्ही काय सांगाल? तर तुम्ही तो दुकान चालवता, अनेक लोक इथे येतात, भेटतात, काही प्रमाणामध्ये तुम्हाला राजकारण पण माहिती असेल. तालुक्याचे विद्यमान आमदार अतुल बेनके यांच्या कामावर समाधानी आहे का?
हो, चांगलं आहे काम त्यांचं.
म्हणजे म्हणायला चांगलं का खरोखरच चांगलं?
नाही, खरोखरच चांगलं आहे. म्हणजे लोक पण बोलतात त्यांच्याविषयी चांगलं बोलतात.
आता माजी आमदार शरद सोनवणे ते सुद्धा पुन्हा निवडणुकीला सामोरे जाणार आहेत. बहुतेक त्यांचं चिन्ह काय असेल माहित नाही, ते असं म्हणतायत लोक की अपक्ष उभे राहणार आहेत. काय म्हणजे बेनके सोनवणे असा सामना झाला तर कोण आमदार होईल?
अतुल बेनकेच होऊ शकतात.
आशाताई बुचके परत आले तर?
मग आशाताई होऊ शकतात.
अच्छा, मग आशाताई होऊ शकतात. सत्यशील शेरकर आले मग?
मग आता पुढचं काय सांगू शकत नाही, पण आता लोक काय मतदान करतील त्याच्यावर आहे.
शेरकर, बेनके, बुचके, सोनवणे याच्यामध्ये कामाचा माणूस कोण?
आशाताई बुचके.
आशाताई बुचके. आशाताई बुचके. ताई तुम्हाला काय वाटतं?
मला काहीच माहित नाही, मी आजच बाहेर निघली.
तुमचं कधी आशाताईंशी बोलणं झालं का?
आल्या होत्या त्या इथं, कॉफी वगैरे पिऊन गेलेले आहेत.
समोरचा छोटा पूल आहे, मुरुम कोण टाकला?
हा, समोरचा. त्यांनीच टाकल्या, आशाताई बुचकेंनी.
आता पूल आमदार बेनके करतायत का आशाताईच करतायत?
नाही नाही, आशाताईंनी केला होता पाठीमागे गेल्या वर्षी.
अच्छा,
हम्म.
काय तालुक्यामध्ये एकंदरीत चित्र आपण पाहतो जे बेनके, सोनवणे, आशाताई बुचके, शेरकर, नंतर मोहित ढमाले, शरद लेंडे, माऊली खंडागळे अशी इच्छुक मंडळी भरपूर आहेत. तुम्ही यापैकी कोणाकोणाला ओळखता किंवा नावं माहिती आहेत?
नाही सांगता येत.
एक पण नाव माहित नाही.
नाही.
आशाताई बुचके फक्त ओळखतात.
हो, ते आता आलेले आहेत ना इथं.
आमदार बेनकेंना पण ओळखता?
हा, ते पण आले होते.
माजी आमदार सोनवणेंना पण ओळखता. सोनवणे चौदा ते एकोणीस आमदार होते. सोनवण्यांचं काम कसं?
एवढं नाही सांगता यायचं त्यांनी.
सांगता येणार नाही. आपण पाहतोय आपल्या सोबत या चार पाच महिला होत्या, त्यांनी त्यांचं प्रामाणिकपणे मत मांडलेलं आहे. विद्यमान आमदार अतुल बेनके यांचं पण काम चांगलं आहे, माजी आमदार सोनवणे यांचंही काम चांगलं आहे. आशाताई बुचके यांनी आम्हाला मदत केली, काही कामं मार्गी लावली. एक महिला आहे, त्यांच्याबद्दलही आम्हाला सहानुभूती आहे. सामान्य माणूस आपापल्या परीनं आपली मतं मांडतात. कोणासोबत जायचं, कोणाला मतदान करायचं हा त्यांचा अधिकार आहे. पण एक नक्कीच आहे, सर्वसामान्य माणूस सोशल मीडियामुळे जागृत झालेला आहे. आपली मतं मांडायला, मतं व्यक्त करायला किंवा कुठे काय चाललंय हे पटकनी कळतं. ह्या महिलांनी जी मतं मांडली त्याच्याप्रमाणेच मतदान होईल किंवा ज्यांच्याबद्दल जे माहीत नाही असं म्हणाले तसं मतदान होणार नाही असं नाही. आपण एक प्राथमिक स्व प्रातिनिधिक स्वरूपामध्ये महिलांना काय वाटतंय हा आपला जाणून घेण्याचा प्रयत्न आहे. शेवटी जो माणूस कामाचा आहे, जो जनतेला दिशा देणारा आहे, जो आपल्यासाठी सदैव पुढे जाणार आहे, त्याच माणसाच्या सोबत राहा. कोणाच्याही आमिषाला बळी पडू नका, असंच विघ्नहर टाइम्सचं तुम्हाला आवाहन आहे. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Sakori.